Smart Ahmednagar News.
जय भीम. मी विष्णुदादा भोसले, सरचिटणीस, Maharashtra Pradesh Republican Party of India, Athawale. आज या ठिकाणी गेले 3 दिवस रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष कालिदास उबाळे हे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे यांच्या कार्यालयासमोर त्या ठिकाणी बेमुदत उपोषण करत आहे. याचं कारण त्यांची जी वडिलोपार्जित शेतजमीन आहे जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे, ही वडिलोपार्जित शेतजमीन आणि त्यांचं घर वाडा हे कालिदास उबाळे किंवा त्या जमिनीशी निगडीत असणारे सर्वच कालिदास उबाळे यांचे वडील अर्जुन उबाळे यांचे जे खरे आणि कायदेशीर वारसदार होते, या वारसदारांना विश्वासात न घेता वडिलांचंच अपहरण करून वडिलांना धमकी देऊन त्या ठिकाणी परस्पर कोणालाही विश्वासात न घेता त्या ठिकाणी कालिदास उबाळे यांचे सावत्र बंधू सुरेश उबाळे यांनी बक्षीसपत्राने सर्व जमीन त्या ठिकाणी स्वतःच्या नावावर करून घेऊन कालिदास उबाळे यांना भूमिहीन करण्याचं पाप केलेलं आहे, असं कालिदास उबाळे यांचं म्हणणं. आणि त्या अनुषंगाने गेले अनेक वर्ष ते पाठपुरावा करत आहेत. यापूर्वी देखील सासवड पोलीस स्टेशन असेल उपविभागीय पोलीस अधिकारी असतील, जेजुरी पोलीस स्टेशन असेल किंवा वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील, या सर्व ठिकाणी त्यांनी पत्रव्यवहार करून हे जे बोगस बक्षीसपत्र केलेलं आहे त्या बोगस बक्षीसपत्राची चौकशी करून संबंधितावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा अशा प्रकारचा विनंती अर्ज गेल्या अनेक दिवस ते करत आहेत. परंतु संवेदना मेलेले पोलीस प्रशासन त्याच्यावर योग्य ते तोडगा काढत नाही आणि म्हणून आपल्या न्याय हक्कासाठी कालिदास उबाळे गेले 3 दिवस या ठिकाणी DYSP साहेबांच्या कार्यालयासमोर उपोषण करत आहे. खरं तर एखाद्या अधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर एखादं आंदोलन चालू असेल तर त्या आंदोलनाची दखल घेऊन अधिकाऱ्यांनी संबंधित आंदोलनकर्ते यांच्याशी संवाद साधणं, संवादातून मार्ग काढणं हे त्या ठिकाणी अपेक्षित आहे. परंतु 3 दिवस या ठिकाणी कालिदास या ठिकाणी बेमुदत उपोषण करतोय, तरी माननीय DYSP साहेब त्या ठिकाणी आपल्या आलिशान कार्यालयामध्ये मस्तपैकी आराम करत आहे. खरं तर ही बाब अतिशय निंदनीय आहे. सातत्याने DYSP कार्यालयावर या ठिकाणी आंदोलन होते. हे अंगभाडे हा मला पैसे देणार आहे आणि ते पैसे मग मी तुमच्या नावावर करेल अशा प्रकारचा त्या ठिकाणी कालिदास उबाळे यांचा आरोप आहे. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने चौकशी करणं उचित आहे, परंतु पोलीस प्रशासन आर्थिक तडजोडीतून असं न करता सुरेश उबाळे यांच्याकडून पैसे लाटून त्या ठिकाणी कालिदास उबाळे यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत आहे. हे आंदोलन व्यक्तिगत कालिदास उबाळे आणि त्यांच्या परिवाराचं आहे, याच्यात राजकीय कुठलाही हेतू नाही. परंतु या आंदोलनाला राजकीय वळण लागू नये हे आमचं सर्वांचंच मत आहे आणि त्यामुळं कालिदास उबाळे यांनी जी तक्रार केली त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्या तक्रारीचं अवलोकन करून सुरेश उबाळे यांनी जो दस्त केला आहे त्या दस्ताचं अवलोकन केलं पाहिजे. त्या दस्तात इतर वारसदारांना विश्वासात घेतलंय का, इतर वारसदारांची संमती आहे का, हेही त्या ठिकाणी पाहणं आवश्यक आहे. आणि कालिदास उबाळ्यांच्या वडिलांना जे 18,45,000 रुपये दिले, त्याचं बँकेचं विवरण सुद्धा त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने संबंधित व्यक्तीकडे मागितले पाहिजे. आणि याच्याकरता कालिदास उबाळे हे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. कालिदास उबाळ्यांचं म्हणणं की मला पैसे नको आहेत, मला माझ्या वडिलांच्या जमिनीमध्ये जो काय मोबदला असेल, जो काय वाटा असेल, तो अधिकृतरित्या मला मिळाला पाहिजे. मला भीक नको, हक्क हवा आहे, असं कालिदास उबाळ्याचं म्हणणं आहे. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी तात्काळ कारवाई करावी, अन्यथा कालिदास उबाळ्यांच्या जीवितास जर काही धोका झाला तर त्याला सासवड पोलीस स्टेशनचे PI Rishikesh अधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे हे जबाबदार राहतील. जर या ठिकाणी सनदशीर मार्गाने, लोकशाही मार्गाने आणि संविधानाला अधीन राहून या ठिकाणी कालिदास उबाळे हे आंदोलन करत आहे आणि संविधानाच्या अधीन राहून जे आंदोलन होतंय त्याला पोलीस प्रशासनाने सहकार्य करणे हे आवश्यक आहे. अन्यथा या ठिकाणी कालिदास उबाळे हे ज्यावेळेस न्यायालयीन लढा लढतील त्यावेळेस या ठिकाणी जे तपासी अधिकारी आहेत, जे पोलीस स्टेशनचे प्रभारी आहेत आणि DYSP साहेब आहेत, यांना सुद्धा या न्यायालयीन प्रक्रियेच्या ह्याच्यामध्ये कालिदास उबाळे यांना द्यावं लागेल आणि त्याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार राहील. त्यामुळे अधिक न बोलता पोलीस प्रशासनाने विलंब न लावता कालिदास उबाळे यांच्या जीवितास हानी निर्माण होऊ नये याची दखल घेऊन तात्काळ या आंदोलनावर तोडगा काढून संबंधितावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी मी एक रिपब्लिकन पक्षाचा, आठवले साहेबांच्या रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचा महाराष्ट्र प्रदेशचा सरचिटणीस म्हणून या ठिकाणी मागणी करत आहोत. जर या पद्धतीने आपण जर काम केलं नाही तर या ठिकाणी आम्हाला पक्षीय वळण त्या ठिकाणी द्यावं लागेल व त्यास पोलीस प्रशासन जबाबदार राहील. जय भीम, जय भारत.